एकनाथ शिंदे भाजपवर नाराज. मोठं खातं न मिळाल्यामुळे शिंदे गावी निघून गेले. आता भाजपला शिंदे गटाची गरज नाही. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. येत्या 5 डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. मात्र त्यापूर्वी महायुतीच्या गोटात घडामोडींना वेग आलाय. एकनाथ शिंदे हे त्यांच्या साताऱ्यातील दरे या गावी निघून गेलेत. पुढील 2 दिवस महायुतीच्या कोणत्याही बैठका होणार नाहीत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला 12 ते 13 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. मात्र एकनाथ शिंदे हे गृह खात्यावर अडून बसलेत. गृह खातं मिळालं तरच ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असल्याची माहिती समोर येत आहे. अन्यथा उपमुख्यमंत्रीपद शिवसेनेतील एखाद्या दुसऱ्या वरिष्ठ नेत्याला मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे भाजप देखील गृह खात्यासाठी आग्रही आहे. भाजप देखील गृह खातं सोडण्यास तयार नाही. त्यामुळे अशा स्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना गृह खातं मिळणार का? नाही मिळाल्यास उपमुख्यमंत्रीपद शिवसेनेच्या कोणत्या वरिष्ठ नेत्याला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळालं. 132 जागा जिंकून भाजप हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष बनलाय. तसेच भाजपला 8 अपक्ष आमदारांनी देखील पाठिंबा दिलाय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे 57 उमेदवार विजयी झालेत. त्यामुळे राज्यात आता भाजपचाच मुख्यमंत्री होणार असं मानले जाते. एकनाथ शिंदे यांनी देखील मुख्यमंत्री पदावरील दावा सोडलाय. महायुतीकडून मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. यानुसार 21, 12, 10 अशा पद्धतीने मंत्रिपदांची विभागणी केली जाऊ शकते. काल रात्री दिल्लीत पार पडलेल्या महायुतीच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपदासह तब्बल 12 मंत्रिपदाची मागणी केली. पण महायुतीच्या केंद्रीय नेतृत्वाकडून एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद देण्यास नकार देण्यात आलाय. त्या बदल्यात भाजपकडून एकनाथ शिंदे यांना थेट उपमुख्यमंत्रीपदासह केंद्रीय मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भाजपकडून उपमुख्यमंत्रीपद दिले जाणार. त्यासोबतच नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक, पाणीपुरवठा, आरोग्य, परिवहन, राज्य उत्पादन शुल्क ही काही महत्त्वाची खाती एकनाथ शिंदेच्या पारड्यात पडणार आहे. तर दुसरीकडे भाजप स्वतःकडे मुख्यमंत्रीपदासह गृह, महसूल, ऊर्जा, ग्रामविकास, जलसंपदा, गृहनिर्माण, वन, ओबीसी मंत्रालय, पर्यटन, सामान्य प्रशासन ही खाती ठेवणार आहे. तसेच Ajit पवारांच्या राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्रीपदासह अर्थ, महिला आणि बालविकास, अल्पसंख्याक, मदत आणि पुनर्वसन, वैद्यकीय शिक्षण, आदिवासी विकास, अन्न आणि नागरी पुरवठा ही खाती दिली जाणार आहेत. यामुळे महायुती सरकारमध्ये गेल्याप्रमाणे आताही 2 उपमुख्यमंत्री असू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.